माणसाला पद आणि प्रतिष्ठा मिळाली की माणूस बेभाव होत चालला आणि माझ्या युतीमुळे माणसं बेपाल एखादा इम्पॅचर्ड मनुष्य अपरिपक्व माणूस एखाद्या पदावर जातो आणि भ्रम होतो तेव्हा असा तो भ्रमित होऊन करायला जे उगवतोय तेव्हा नमस्कार करणं ही थोडीशी प्रवृत्ती बाळावत चाललेली आपण सगळी म्हणणे पाहतोय या घराशी त्यांचे ऋणार राहिलेले आहे मी अशोक भाऊंच्याकडे चहाला गेलो येताना मला भाऊंनी सांगितलं की या विटा शहरामध्ये साहेबांच्या पासूनचे संबंध काही घराण्यांचे आहेत ते जतन करण्याचं साहेबांनी जपले भाऊ जपले आणि आता वैभव दादा हे फुले जपताय भाऊच्या वाढदिवसा दिवशी वैभव दादांनी काही गोष्टी त्या ठिकाणी थोड्याशा सांगितलं की माझ्यामुळे एखादा दुसरा मनुष्य कुठेतरी अंतर ठेवून राहत असेल तर मी त्या ठिकाणी जाऊन त्याची क्षमा मागतो आणि या आपल्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याला बरोबर घेण्याचा प्रयत्न करतो अलीकडच्या काळामध्ये बहु राजकीय जीवनामध्ये माणसांना पद आणि प्रतिष्ठा मिळाली ही माणूस भेदभाव होत चालेल विसर पड़त ते लोकांच्या कामासाठी तर आपले नवनियुक्त खासदार तुमच्या इथं वाशिणाला आल्याने त्यांनी सांगितलं की माझा पाठिंबा मी निवडून आणणार त्याच्यानंतर आठ नऊ दिवसापूर्वी आमच्या तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला अजितराव भरपडे यांना त्यांनी सांगितलं पुन्हा सुप्रियाताई जयंत पाटील यांचा कार्यक्रम सांगितलं की मी रोहित पाटलांना आमदार ठरला म्हणजे एखादा इम्पॅचर्ड मनुष्य अपरिपक्व माणूस एखाद्या पदावर जातो आणि भ्रम होतो तेव्हा असा तो भ्रमित होऊन फिरायला आता माझ्यासारख्याला जर तुम्ही विचाराल तर एक ग्रामीण भागामध्ये भर आहे म्हण काय शिकाळ्यामध्ये लोणी आहे पुढे मारून काय बोक्याला ठावत नाही पण शिकाळच तुटलय त्यामुळे लोणी घालणार त्यामुळं थोडस आपण भान ठेवलं पाहिजे लोकांचं प्रतिनिधित्व करतोय आणि हे लोकांनी लिहिलेलं आहे ज्या दिवशी निकाल लागला जाती पातीच्या धर्माच्या आधारावर इलेक्शन झाली आलं दुसऱ्या दिवसावर कामाला लागलो काम करणं आपला धर्म आहे पण सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊन ज्यावेळी काम करतो त्यावेळी माणसाला दुःख होत नाही भाऊ हे दिलेलं लोकांनी दिले लोकांसाठी लोका सेवा करण्यासाठी त्यांचं काम करण्यासाठी दिलंय आणि हे कुणाचं तरी काल होतं आज कुणाचं तरी आहे उद्या कोणाकडे तरी जाणार आहे हे समजून घेऊन ज्यावेळी माणूस काम करतो त्यावेळी त्याला दुःख होत नाही त्याच्यासाठी असला पाहिजे पण प्रयत्नातनं आपणाला त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही घराला जाऊ ज्यावेळी माणूस काम करायला लागतो त्यावेळी त्याचं सत्व निघून जातं त्यातली सगळी मजा निघून जाते आणि मग ते माणसाला दुःखाला काय ठरायला लागते अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय या सगळ्या गोष्टी घडत असताना कुणी काय स्टेटमेंट दिलं कुणी काय केलं ज्याच्या त्याच्या परीनं जोतो राजकारण समाजकारण करतो वैभव दादा मंगेशांना मी सांगितलं की शेवटचा श्वास असेपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे अशी माणसात थोडी राहिली चाललेल्या सुट्टी राहणं जे उगवतोय त्याला नमस्कार करणं ही थोडीशी प्रवृत्ती बाळावत चाललेली आपण सगळी मंडळी पाहतोय या सगळ्या गोष्टी आपण समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिल्या तर या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितपणानं समजून घेणं गरजेचं आहे